होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. आपलं गल्लीचं नाव बदलण्याची ताकद नाही, परंतु दिल्लीचं नाव बदलण्याची ताकद या मराठ्यात आहे. हे अगोदरसुद्धा सिद्ध करून दाखवलं आहे. उस्मानाबादचं धाराशिव करून दाखवलं, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर करून दाखवलं. काल झालेल्या चंद्रपुरातल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि एक निश्चित सांगतो की मराठवाड्यात मी सहा वर्ष काम केलं आहे आणि तिथला मराठा बांधव हा अतिशय प्रेमळ आहे आणि त्यांच्या नांदाला लागण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. कारण विशेष सांगतो की एवढ्या वर्षात जो मराठा लढतोय, आता या अगोदरसुद्धा जे को कोपर्डी प्रकरण झालं, हत्या प्रकरण, त्यावेळेला आपण सगळे OBC मराठा बांधव एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत होतो, परंतु त्यांच्या हक्कासाठी आज ते लढतायत, तर आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, याच काळामध्ये आम्ही ज्या ज्या वेळेला कोपर्डी प्रकरणाच्या वेळेस दोन तीन मोर्चे काढले मराठा समाजाचे, मी एक OBC मराठा बांधव, मला आरक्षणाचा फायदा मिळाला आहे म्हणून मी गपचूप बसायचं, कमीत कमी शांत तरी बसा, काड्या करू नका, एवढीच विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि यानंतर विदर्भामध्ये जर जरांगे दादांना किंवा मराठा बांधवांना जाणून जाणीवपूर्वक अशा कुठल्याही घटना जर घडत असतील तर त्याचा जाहीर निषेध हा विदर्भातल्या OBC मराठा बांधवांनी केला पाहिजे, एवढ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि प्रत्येक वेळेला मुस्लिम समाजांनी मराठा बांधवांना हा सपोर्ट केलेला आहे. या वेळेला सुद्धा मुंबईची परिस्थिती तुम्ही बघा आणि मागच्या वेळेला जे काही मराठा मोर्चे निघले होते त्यावेळेला विदर्भामध्ये असो किंवा मराठवाड्यामध्ये असो प्रत्येक ठिकाणी मुस्लिम बांधवांनी खाण्यापिण्याच्या वस्तू असतील किंवा पाणी असेल याचं सतत पुरवठा हा मराठी बांधवांसाठी केलेला आहे. यावरून एक लक्षात येतं की आपल्यामध्येच समाजकंटक लपलेले आहेत. बाकी धन्यवाद.